S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर तालुक्यातील डिग्रस येथील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात विद्यालयात इयत्ता नववीत शिकत असलेली विद्यार्थिनी प्रगती सखाराम श्रीराम ही सकाळी साडेसात वाजता शाळेत चालली होती. तर रस्त्यानं चालत असताना पाठीमागून तिच्यावर बिबट्यानं हल्ला केलाय. यामध्ये तिची मान पकडल्यानं मानेला गंभीर जखम झाली आहे. त्याचवेळी समोरून एक दुचाकीस्वार आला आणि त्या बिबट्यावर गाडी घालून त्या मुलीची त्यानं सुटका केली. सुदैवानं या घटनेत या मुलीचा जीव वाचलाय, मात्र तिला गंभीर जखम झाली आहे. तिच्यावर संगमनेर शहरातील कुटे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. यावेळी गटशिक्षण अधिकारी बाळासाहेब गुंड, शिक्षण विस्तार अधिकारी मंगला कलगुंडे, केंद्रप्रमुख बाळासाहेब जाधव यांनी रुग्णालयात येऊन विद्यार्थी आणि पालकांचं सांत्वन केलंय. तर वन विभागानं त्यांना मदत करावी अशीही मागणी केली आहे.
सकाळी साडेसात वाजता ती शाळेत जात असताना माध्यमिक बुवाजीबाबा विद्यालय इथे शिकत आहे. सकाळी शाळेत जाताना तिच्यावर अचानक रोडनी चालताना वाघाने तिच्यावरती हल्ला केला आणि कोणी नसताना ती एक येणाऱ्या व्यक्तीने बघितलं, मग त्यांनी त्याच्यापासून ते वाघापासून तिची सुटका केली. त्याच्यामुळे शासनाने त्याची काळजी घ्यावी ही आमची नम्र विनंती.
सहकार महर्षी भाऊसाहेब संतोषी थोरात विद्यालय डिग्रस या विद्यालयामध्ये शाळेमध्ये जाताना विद्यार्थिनी प्रगती श्रीराम प्रगती श्रीराम ही विद्यार्थिनी शाळेत येत होती आणि शाळेत येत असतानाच मध्ये बिबट्याने तिच्यावर हल्ला केला आणि दैव बलोत्तर म्हणून तिला तेथील असणाऱ्या नागरिकांनी प्रसंगावधान राखून त्या ठिकाणी तिला त्या वाघाच्या बिबट्याच्या जबड्यातून तिला वाचवलेलं आहे. या ठिकाणी अनेक विद्यार्थी आमचे आहेत की जे शाळेत येताना असा धोका होतोय, म्हणून या ठिकाणी विद्यार्थ्यांनाही मी सांगू इच्छितो की आपण शाळेत येताना जपून यावं आणि पालकांनी सुद्धा त्यांना स्वतः शाळेमध्ये आणावं आणि शाळा सुटल्यानंतर घेऊन जावं. आणि शासनाने ही अशी बिबटे त्या ठिकाणी जर पकडले त्यासाठी पिंजरा लावला तर निश्चितच या विद्यार्थ्यांची सुरक्षता होईल आणि विद्यार्थी सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचं असं या ठिकाणी काही निर्णय घेऊन की विद्या विद्यार्थ्यांवर होणारे जे हल्ले आहेत हे थांबतील म्हणून माझी एक विनंती राहील आणि पालकांनाही विनंती आहे की आपल्या विद्यार्थ्याला घरापासून शाळेच्या प्रांगणापर्यंत आणि शाळा सुटल्यानंतर शाळेतून घरापर्यंत सुखरूप घेऊन जावं आणि जेणेकरून विद्यार्थ्यांवर ज्याप्रमाणे या विद्यार्थिनीवर हल्ला झाला असे प्रकार घडणार नाही. या ठिकाणी आमच्या शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय कलगुंडे मॅडम, त्याचबरोबर मला जेव्हा सकाळी मुख्याध्यापक बा- भातकर सरांनी मला ती बातमी सांगितली. त्याचबरोबर लगेच अ, आमचे गट शिक्षण अधिकारी श्री बाळासाहेब गुंड साहेब यांना आम्ही त्या ठिकाणी माहिती दिली आणि त- ताबडतोब साहेब सुद्धा या ठिकाणी गट त्या घटनास्थळी दाखल झाले आणि या विद्यार्थिनीला भेटण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत. या कुटुंबाच्या पाठीमागे आम्ही सर्वजण राहणार आहोतच आणि त्यांना जी काही आवश्यक गरज लागेल ते निश्चितच आम्ही त्यासाठी मदतीचे त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
प्रगती सखाराम श्रीराम इयत्ता नववी ही सकाळी शनिवारच्या शाळेला अ, येत असताना तिच्यावर बिबट्याने हल्ला केला आणि तिला या ठिकाणी गंभीर असं दुखापत या ठिकाणी झालेली आहे. तर अ, यासाठी शासनाने या ठिकाणी अ, जे वाघाला बिबट्याला पकडण्यासाठी जे पिंजरे जे आहे ते या ठिकाणी अवश्य ला- लावावेत, कारण डोंगरदऱ्याचा भाग आहे आणि डोंगरदऱ्याचा भाग असल्यामुळं या ठिकाणी मुलं तीन तीन किलोमीटरवरून या ठिकाणी पायी पायी येतात आणि पायी पायी येत असताना त्यांच्यावर असा हा अचानक जर हल्ला झाला तर या ठिकाणी त्यांच्या पालकांनी काय करायचं किंवा अ, या ठिकाणी आपण अ, या पालकांना सुद्धा अ, शासनाने सुद्धा या ठिकाणी काहीतरी मदत करावी, अ, ही सुद्धा मी एक विन एक शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून या ठिकाणी विनंती करते आणि या कुटुंब या कुटुंबाला सर्वांनी सहकार्य करण्याची गरज आहे. अ, त्या अशा प्रकारे अ, या ठिकाणी या मुलीची जे आहे मानेचा भाग या ठिकाणी अ, बिबट्याने पकडलेला आहे. त्या ठिकाणच्या स्थानिक पालकांनी या ठिकाणी आरडाओरडा काढून या मुलीला त्या बिबट्याच्या तावडीतून सोडवलेलं आहे आणि या ठिकाणी अ, कुठे हॉस्पिटलला त्या ठिकाणी उपचार चालू आहेत.
या घटनेच्या अगोदर दोन विद्यार्थी शाळेमध्ये जात असताना बिबट्यानं त्यांच्या दिशेनं हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यांनी आरडाओरडा केल्यामुळं आणि पालक धावून आल्यामुळं यातून ते बचावले होते. वन विभागानं या ठिकाणी पिंजरा लावून या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. शाळेत जाणारी सर्वच मुलं रस्त्यानं पायी जातात. त्यांच्या जीविताला या बिबट्यापासून मोठा धोका निर्माण झालाय. आज बिबटे दिवसाही माणसांवर हल्ले करतायत. त्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. तालुक्यातील गावागावात बिबट्यांचा संचार वाढलाय. या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता नागरिक करू लागलेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.